हरियाणा आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यात काँग्रेसचा दणदणीत पराभव घडवून आणल्यानंतर काँग्रेसची सुपरहिट जोडी राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी आपला मोर्चा आता दिल्लीकडे वळवलेला आहे. पण ते करत असताना बहुतेक राहुल गांधींना जुनी उर्दू म्हण आठवली असेल, दिल्ली दूर अस्त, म्हणजे दिल्ली दूर आहे. आणि म्हणून त्यांनी तिथूनच जवळ असलेल्या व्हिएतनाम नावाच्या देशात जाऊन आपला जीव रमवण्याचा निर्णय घेतलेला आहे. हाच मौका साधून दिल्ली काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांनी आम आदमी पार्टी, जे की त्यांची इंडिया आघाडीची भागीदार आहे, यांच्यावरती जोरदार हल्ला चढवलेला आहे. अजय माकन दिल्ली काँग्रेसचे अध्यक्ष यांनी तर केजरीवालांना देशद्रोही ठरवून ते मोकळे झालेले आहेत. पंधरा वर्ष दिल्लीचे मुख्यमंत्री राहिलेल्या शीला दीक्षित यांचे पुत्र संदीप दीक्षित यांनी जी आम आदमी पार्टीने लाडकी बहीण सारखी, आपल्या महाराष्ट्रात जशी लाडकी बहीण आहे तशी एक स्कीम आणण्याचा प्रयत्न केला, तर त्याच्या विरुद्ध त्यांनी सरळ एल जी कडे कंप्लेंट केली आहे. आणि एल जी वीरेंद्र सक्सेना यांनी लगेच पोलिसांना याची एन्क्वायरी करण्याचा आदेश दिले आहेत. या काँग्रेस आणि आप यांच्या कडाक्याच्या राजकीय भांडणाचा सरळ सरळ अर्थ भाजपला होणार हे नक्की नाही का? त्याचबरोबर प्रश्न नंबर दोन हा की INDI आघाडीचे दिवस भरले असे मानायचे का? का याचा काही वेगळाच राजकीय अर्थ निघतो आहे? आपण आज या प्रश्नांचा छडा लावण्याचा व्हिडिओतनं प्रयत्न करू. मित्रांनो नमस्कार, माझं नाव अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस संपलेले आहे, कॅलेंडर इयर दोन हजार चोवीस संपलेले आहे. त्यात एक सगळ्यात मोठे म्हणजे जनरल इलेक्शन झाले आणि चार विधानसभेच्या निवडणुका झाल्या. त्याच्यामध्ये दोन मध्ये भाजपला दणदणीत यश मिळाले, महाराष्ट्र आणि हरियाणा. झारखंडमध्ये झारखंड मुक्ती मोर्चाला यश मिळाले, काँग्रेसला यश मिळाले नाही. जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा तिथली लोकल पार्टी नॅशनल कॉन्फरन्सला यश मिळालेले आहे. थोडक्यात काँग्रेसचे यश हे घटतच चालले आहे आणि काँग्रेसचे अस्तित्व आता म्हणजे जरी त्यांना लोकसभेत जागा चांगल्या मिळाल्या असल्या तरी काँग्रेसचे अस्तित्व धोक्यात आहे हा जो एक संशय आहे तो काही जायला तयार नाही. आणि मला वाटतं हे एक अर्थात काँग्रेसच्या नेत्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि म्हणून त्यांनी काहीतरी करायचा प्रयत्न ते करत आहेत, म्हणून त्यांनी याच्या विरुद्ध ऍक्शन घ्यायचा ते प्रयत्न करत आहेत आणि ते आपल्याला दिल्लीत दिसत आहे. का, कसे आणि किती हे मित्रांनो मी तुम्हाला पुढे सांगतो. आता असं बघा की काँग्रेस आणि आम आदमी पार्टी हे एकत्र निवडणुका लढणार नाहीत. म्हणजे त्यांनी लोकसभेमध्ये त्यांची युती होती, चार जागा काँग्रेस लढली होती, तीन आम आदमी पार्टी, तरी साती जागा भाजपला मिळाल्या, हा भाग वेगळा. पण जसं ते तिथे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये त्यांनी युती म्हणून ते लढले होते तसे ते आता लढणार नाहीत हे तीन आठवडे मागे स्पष्ट झाले होते. त्याच्यामुळे काँग्रेसचे नेते केजरीवालांना लक्ष करणार हे सुद्धा अगदीच नक्की होते. पण हे करत असताना जे शब्द काँग्रेसच्या नेत्यांनी वापरले आहेत ते अतिशय तो अतिशय महत्वाचा आयटम आहे. म्हणजे असं की अजय माकन, दिल्ली काँग्रेसचे अध्यक्ष, यांनी केजरीवालांना देशद्रोही ठरवलं. आजपर्यंत काँग्रेसवाले असं कधीही म्हणत नसत. ही भाजपची लाईन आहे. आता ही काँग्रेसने सुद्धा वापरायला सुरुवात केली आहे. याचा अर्थ हा काढला जातो आहे की काँग्रेस आणि भाजप मिळून आता आम आदमी पार्टीला लक्ष्य करणार आहे. ही एका प्रकारची छुपी युती आहे का? दुसरं उदाहरण म्हणजे हे दोन पक्ष एकत्र काम करतात आहे की अशी शंका यावी असं वाटण्या इतकं दुसरं उदाहरण, संदीप दीक्षित, शीला दीक्षित यांचे पुत्र जे अतिशय महत्वाचे तसे एक नेता आहेत, त्यांनी जाऊन सरळ एल जीकडे, लेफ्टनंट गव्हर्नरकडे कंप्लेंट केली, जी आम आदमी पार्टीने लाडकी बहीणसारखी योजना आणली होती तिच्या विरुद्ध, आणि एल जींनी टापोटाप याची एन्क्वायरी करावी असे आदेश सुद्धा देऊन टाकले. म्हणजे एल जी हा बीजेपीचा अपॉइंटी आहे आणि संदीप दीक्षित काँग्रेसचे नेता, तर हे परत यांनी यांनी एक ऍक्शन घ्यायची, त्याला जोडून बीजेपीच्या माणसांनी ऍक्शन घ्यायची, असं हे एकूण चित्र तयार होत आहे. याचबरोबर संदीप दीक्षित यांनी धमकी दिली आहे, मला वाटते त्यांनी पोलीस कंप्लेंट सुद्धा रजिस्टर केली की आतिशी मार्लेना आणि संजय सिंग यांच्या विरुद्ध ते फ्रॉडची कंप्लेंट करतील. या दोन घटनांमुळे दिल्लीमध्ये काँग्रेस आणि भाजप एकत्र येऊन काम करता आहेत असा आरोप काही पाळीव पत्रकारांनी सुरू केला आहे. अर्थात हे पत्रकार आधी आम आदमी पार्टीतच होते हे वेगळे सांगणे न लगे. हा आरोप अर्थात हास्यास्पद आहे हे तुम्ही आणि आम्ही जाणतो. काँग्रेस आणि भाजप कधी एकत्र येऊ शकणार नाही. पण असल्या तार्किक गोष्टींनी आम आदमी पार्टीला फरक पडत नाही. उचलली जीभ की लाव टाळ्याला, यात काही विशेष नाही. पण एक विशेष गोष्ट जी घडली आहे ती ही की यावेळेला अरविंद केजरीवालांनी एक नवीन रेकॉर्ड बनवला. त्यांनी काय केलं, त्यांनी जो अजय माकन यांनी आरोप केला होता की अरविंद केजरीवाल हे देशद्रोही आहेत, त्यांनी अशी धमकी दिली अरविंद केजरीवालांनी की हा आरोप जर का चोवीस तासात अजय माकन यांनी विड्रॉ नाही केला तर ते काँग्रेसला इंडिया आघाडीच्या बाहेर काढतील. माणसाची हिंमत बघा मित्रांनो, की आता म्हणजे इंडिया आघाडी म्हणजे काय, खरं म्हणजे ही जुनी युपी आहे है ना. दोन हजार चार ते दोन हजार चौदा ज्यांनी हे दहा वर्ष सरकार चालवलं ते युपी आहे. आता असं बघा की साधारणपणे दोनशे दोनशे वीस जागा आहेत इंडिया आघाडीच्या, त्यातले शंभर जागा एकट्या काँग्रेसच्या आहेत. आणि या दोन जागा असलेला हा केजरीवाल काँग्रेसला इंडिया आघाडीच्या बाहेर काढला. म्हणजे किती दांभिकपणा आणि किती खोटी हिंमत दाखवायची याची केजरीवाल म्हणजे मित्रांनो एपिटोम आहे, याचं आदर्श ते उदाहरण आहे. पण असला प्रकार दिल्लीत चालूच असतो आणि केजरीवाल आहेत तोपर्यंत अशी मजा चालूच राहणार. पण एकट्या केजरीवालांना इथे मित्रांनो दोष देण्यात अर्थ नाही. असं बघा, काही दिवसापूर्वी म्हणजे महाराष्ट्राच्या निवडणुका हारल्यानंतर, काँग्रेस हारल्यानंतर बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी काय करावं, त्यांनी असा आग्रह धरला की आता इंडिया आघाडीने त्यांना, ममता बॅनर्जींना प्राईम मिनिस्टर कॅन्डिडेट म्हणून डिक्लेअर करावं. आता प्राईम मिनिस्टरच्या निवडणुकांना अजून पाच वर्ष आहेत, पण नाही, त्यांनी सांगितले की मला यांनी मुख्य नेता म्हणून आता डिक्लेअर करावं.
एवढंच नाही मित्रांनो, महाराष्ट्रात सुद्धा याचं छोटं नाटक खेळलं जात आहे. उबाठाचे जे प्रवक्ते आहेत ते मागच्या वीस पंचवीस दिवस म्हणजे महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्यानंतर सतत काँग्रेसला या विधानसभांच्या अपयशाकरता जबाबदार धरत आहे. जसं काही याला फक्त काँग्रेसच जबाबदार आहे, तुम्ही काहीच नाही केलं. सतत काँग्रेसला लक्ष्य करून, सतत त्यांच्यावर हल्ला करून आपण काँग्रेसपासून वेगळे आहे हे दाखवण्याचा हा प्रयत्न चालला आहे. हे अर्थात ज्या आता महापालिकेची निवडणुका येणार आहेत त्याच्याकरता ही तयारी चालली आहे. एवढे न करण्याइतके काही आपण मूर्ख नाही. पण सांगायचा मुद्दा हा की हे जे पक्ष जे काँग्रेसचीच मतं खाऊन मोठे झाले आहेत ते आता काँग्रेसला परत त्यांच्यावरती अजून तिखट हल्ला करून अजून त्यांच्याकडनं काही आपल्याला मतं मिळू शकतात का, त्यांच्याकडनं म्हणजे त्यांची मतं, त्यांचे जे मतदार आहेत ते आपल्याला मतदान देऊ शकतं का, या प्रयत्नात आहे. आपल्या दिल्लीच्या उदाहरणाकडे परत येऊ. मुद्दा हा की या आप आणि काँग्रेसमध्ये विकोपाला गेलेल्या वादामुळे यावेळी दिल्लीत त्रिकोणी लढत होणार आणि याचा फायदा भाजपला होणार हे नक्की आहे. आणि काँग्रेस यावेळेला आपची नक्की मतं खाणार. म्हणजे दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस मध्ये त्यांना जी जवळजवळ बावन्न बावन्न टक्के बावन्न त्रेपन्न टक्के मतं मिळाली होती आणि अनुक्रमे सदुसष्ट आणि त्रेसष्ट जागा मिळाल्या होत्या सत्तर पैकी, त्याच्यामध्ये काँग्रेस डेंट मारणार हे नक्की. उदाहरणार्थ दिल्लीत अशा नऊ जागा आहेत की जिथे मुस्लिम पॉप्युलेशन हाय पर्सेंटेज आहे, म्हणजे to the percent of twenty five to thirty five percent. या ठिकाणी तर यावेळेला काँग्रेस पार्टी आम आदमी पार्टीला नक्कीच डेंट देणार, यात काही शंकाच नाही. उर्वरित दिल्लीत सुद्धा काँग्रेसचा मतदार आहेच, इतकी वर्ष होता. म्हणजे मी आधीच आता सांगितलं मध्ये की शीला दीक्षित, काँग्रेसच्या शीला दीक्षित पंधरा वर्ष मुख्यमंत्री होते, ते आधी सुद्धा काँग्रेसचे राज्य होते, त्यामुळे दिल्लीत काँग्रेसचे मतदार आहेत. ते फक्त काँग्रेसवरती नाराज होऊन आम आदमी पार्टीला मतदान करत होते इतकेच. पण या मागच्या दहा वर्षात ज्या पद्धतीने कारभार केजरीवालांनी केला आहे ते बघता यातले काही मतदार तरी नक्की, काही नक्की, मी सगळे म्हणत नाही, काही मतदार तरी काँग्रेसकडे परत गेले तर आश्चर्य वाटायला नको. या दहा वर्षात केजरीवालांनी कुठलाही असा मोठा पराक्रम केलेला नाही. या दहा वर्षात दिल्लीची अवस्था होती तशीच आहे असे म्हणायला हरकत नाही. खरं म्हणजे प्रशासन अजून बेजबाबदार आणि मुजोर झालेले आहे. ना या दहा वर्षात ना जमुना स्वच्छ झाली, ना सीसीटीव्ही कॅमेरे लागले, म्हणजे जे प्रॉमिस केले होते ते काही नक्कीच लागले असतील, तसे सगळीचकडे लागले, महाराष्ट्रातही लागले, युपीमध्येही लागले, कर्नाटकमध्ये लागले, आंध्रामध्ये लागले. पण केजरीवालांनी सांगितलं होतं की आम्ही इतके सीसीटीव्ही कॅमेरे लावू, आम्ही फ्री बसेस चालवू, आम्ही नवीन शाळा आणू, आम्ही हॉस्पिटल्स आणू, यातलं काहीही झालेलं नाही. म्हणजे एक एक दोन दोन पाच पाच असं फुटकळ काहीतरी केलं असेल, पण मोठ्या स्केलवरती, म्हणजे उदाहरणं द्यायचं तर जसं भाजपनी रस्ते बांधले, मेट्रो बांधल्या, रोड्स बांधले, ब्रिजेस बांधले किंवा मोदींनी डीबीटी आणली आणि त्यांनी लाखो लोकांचं आयुष्य चेंज केलं, असल्या स्केलवरती किंवा असल्या प्रकारचं काहीही काम केजरीवालांनी मागच्या दहा वर्षात केलं नाही. त्यांनी काय केलं असेल तर फक्त नाटक आणि खोटे आरोप. आणि असाच एक नाटकी अशी एक नवीन नाटकी स्कीम त्यांनी तीन दिवसापूर्वी लॉन्च केली. त्यांनी सांगितलं, आपण जर का निवडून आलो किंवा आपण निवडून आलो की आपण हिंदू पुजारी आणि शीख ग्रंथी, जे गुरुद्वारामध्ये ग्रंथ वाचण्याचं काम करतात आणि ते एका प्रकारचे पुजारी असतात, त्यांना आपण निवडून आलो की अठरा हजार रुपये पगार महिन्याला चालू करू. हे आता हे अनाऊन्स केल्यानंतर नवीनच एक प्रकार झाला, अनपेक्षित प्रकार झाला तो हा की सतरा महिन्यापासून ज्या इमाम आणि मौलवींना पगार मिळालेले नाही ते असेच केजरीवालांनी अनाऊन्स केले होते. ते इमाम इमाम आणि मौलवी केजरीवालांच्या घरावरती चाल करून आले की त्यांचं जाऊ दे, आमचे पैसे कुठे गेले. म्हणजे आता याचा अर्थ हा मित्रांनो की आपल्याला मुसलमान मतदार यावेळेला फारसं जेवढा पंधरा आणि वीस मध्ये जसा कौल दिला होता तसा कौल आपल्याला देणार नाहीत हे केजरीवालांच्या लक्षात आले आहे आणि म्हणूनच त्यांनी इमामांचे पगार मागच्या सतरा महिन्यापासून दिलेले नाहीत. केजरीवाल फार चतुर आहेत, म्हणून त्यांनी काय केलं, आता ते हिंदू म्हणजे पुजाऱ्यांना आणि शीख ग्रंथींना हा पगार देणार असे त्यांनी अनाऊन्स केले आहे. भानगड ही की केजरीवालांना वाटतं की आपण फार हुशार आहे, पण मित्रांनो जनता एवढी मूर्ख नसते. तुम्ही जनतेला एकदा दोनदा उल्लू बनवू शकता, पण तुम्ही सतत वर्षानुवर्ष निवडणुका मागे निवडणुका तुम्ही जनतेला उल्लू बनवू शकत नाही. आणि हे जे उबाठाचं महाराष्ट्रात झालं तेच केजरीवालांचं होण्याची भरपूर शक्यता यावेळेला दिल्लीत आहे. तुम्ही एकदा इकडे एकदा इकडे एकदा इकडे असं करू शकत नाही, जनतेला ते समजतं. त्यामुळे हा सगळा सिनेरिओ बघता जे मुसलमान मतदार आहेत त्यातला एक मोठा पोर्शन काँग्रेसकडे सरकणार हे नक्की, आणि जो एक हिंदू मतदार आहे त्यातला सुद्धा एक पोर्शन भाजपकडे सरकणार हे सुद्धा नक्की. त्यामुळे भाजपची आणि काँग्रेस दोघांची मतं वाढणार आणि सीट सुद्धा वाढणार. भाजपच्या तर नक्की सीट वाढणार, कारण त्यांचा threshold thirty three percent already आहे. काँग्रेसचा थ्रेशोल्डच खूप खाली गेला आहे, त्यांना त्यांची मतं त्यांची त्यांची मतांची टक्केवारी फारच कमी आहे. त्यामुळे त्यांच्या मतांची टक्केवारी वाढली तरी जागा किती वाढतील हे आजच्या दिवशी सांगणं कठीण आहे. पण दोघंही हे दोन्ही हे पक्ष आम आदमी पार्टीची मतं खाणार एवढं नक्की. याची अर्थात काही जी का महत्वाची कारणं होती मी वरती सांगितली की अरविंद केजरीवालांचा भोंगळ कारभार आणि त्यांची दुटप्पीपणा, त्यांचा संधीसाधूपणा हे त्याचं कारण आहे. पण त्याचं मित्रांनो अजून एक महत्वाचं कारण आहे आणि हे सगळ्या पक्षांना लागू आहे, त्याला म्हणतात अँटी इन्कम्बन्सी. म्हणजे आता जसं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये मोदींनी एवढा चांगला कारभार करून सुद्धा त्यांची थोडंसं नुकसान झालं भाजपचं, एक टक्क्यांनी का होईना त्यांचे मतदार कमी झाले आणि त्यामुळे त्यांची जागा जवळजवळ साठ त्यांच्या जागा कमी झाल्या. हेच अरविंद केजरीवालांना सुद्धा लागू आहे. त्यांची सुद्धा ही तिसरी टर्म आहे, खरं म्हणजे चौथी, पण ते पहिल्यांदा दोन हजार तेरामध्ये काही दिवसच मुख्यमंत्री होते, एकोणपन्नास दिवस. त्याच्यामुळे असं म्हणायला हरकत नाही की दोन हजार पंधरा ते वीस आणि दोन हजार वीस ते पंचवीस हे दहा वर्ष ते मुख्यमंत्री होते आणि त्यांना मतदारांनी भरघोस मतदान केले, भरपूर चान्स दिला, पण अरविंद केजरीवालांनी काहीही खास केलं नाही. आणि त्याच्यामुळे ही अँटी इन्कम्बन्सी जी भाजपला दोन हजार चोवीस मध्ये ज्यांनी छळलं तीच अरविंद केजरीवालांना सुद्धा भेडसावते आहे, यात शंका नाही. हे सगळे फॅक्टर्स लक्षात घेतले तर केजरीवालांच्या जागा कमी होणार, काँग्रेसच्या थोड्या वाढणार, भाजपच्या सुद्धा वाढणार, हे अगदी नक्की आहे. पण जर का भाजपला स्वबळावरती बहुमत नाही मिळाले तर काय होईल, हा मित्रांनो इथे भेडसावणारा प्रश्न आहे. त्याचे उत्तर फार सोपे आहे. जे दोन हजार एकोणीस मध्ये झाले होते तेच होईल. कुठे? महाराष्ट्रात. महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस मध्ये काय झालं होतं? बहुमत मिळाले होते युतीला, पण भाजपला स्वबळावरती बहुमत नव्हते मिळाले, एकशे पाचच जागा होत्या, म्हणजे एकशे चौवेचाळीस पेक्षा बऱ्यापैकी चाळीस जागा कमी होत्या. त्यामुळे जरी युतीला शिवसेना भाजपला बहुमत मिळाले असले तरी भाजपला स्वबळावरती बहुमत नव्हते. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी मिळून महाविकास आघाडी बनवली आणि भाजपला सत्तेबाहेर ठेवले. मित्रांनो, मला शंका आहे की दोन हजार पंचवीसच्या दिल्ली निवडणुकांमध्ये हाच महाराष्ट्र पॅटर्न राबवण्यात येईल आणि म्हणून प्रचार चालू असताना, आता खरं म्हणजे ऑफिशियली चालू झालेलं नाही, पण आता प्रचार सुरूच आहे एका प्रकारे, तर प्रचारादरम्यानच एकामेकावरती एवढी चिखलफेक करून आपली जी कोर कॉम्पिटन्सी आहे त्यांची जास्तीत जास्त मतं घेण्याचा प्रयत्न चालला आहे. अरविंद केजरीवाल मी सुद्धा हिंदूच आहे हे दाखवून मतं घेणार, भाजपची मतं घेणार, हिंदू मतं घेण्याचा प्रयत्न करतील आणि काँग्रेसवाले आम्ही मुसलमान धार्जिणे आहे हे दाखवून मतं घेण्याचा प्रयत्न करतील. मला वाटतं हे मी जे मी जे सांगतोय ते अर्थात अमित शहांना, गृहमंत्री अमित शहांना माहीतच असेल, त्याच्यावरती ते काय करतील याच्याविषयी पुढच्या कुठल्या तरी व्हिडिओतनं बोलू. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.